नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या दाजीला नेलतं दवाखान्यात, तर नेमकंच आलो आता आम्ही. काल तर त्यायला रात्रभर ताप, डोकं लय दुखायचं भयान त्यायचं, रात्रभर झोपले नाही ते. आणि मग ते झोपले नाही तर मला कशाला झोप येते. झेंडूबामची बाटली अर्धी संपली लावू लावू. आता त्याच्या नाकाचे पण लय सालटे चाललेत, त्याला शेणू फाणलाय. घरातला परिवार बिमार असला तर करमत नाही काय नाही. आमच्या घरात तर मन लागाना एवढं दुखणे दुखणे. आधी त्याला सर्दी झाली तर मग दवाखाना म्हणलं चला दवाखान्यात, दवाखाना केला, त्या दवाखान्यात पण बरं नाही वाटलं त्याला. मग आता नेमकंच आलो आम्ही. पा पाणी नाही पिलं अजून. म्या म्हणलं चला आपल्या व्हिडिओला उशीर व्हायला लागला. आता ते म्हणे आराम करतो. एक तर एक दारात गाडी असून पण मग त्याला अवसान नव्हतं गाडी चालवायला. ॲटोनं गेलो आम्ही, तर रस्त्यानं पण त्याला घर जसं लय दूर वाटू लागलं. म्हणे असं वाटायला लागले कधी घर येतंय म्हणून. आणि भैयाला सोबत घेऊन जा तर छकू दिदीला ताप येईल, मग लेकरू कसं घरी सोडून जाणार आपण. तर म्हणलं बापा, भैया म्हणे मी येतो पप्पा तुमच्यासोबत, पण मग
मग छकुदीत गेले होते म्हणजे पुस्तक आणायची छकुदी घरी सोडून.
पुस्तकं आणायला काय, तर मग त्याचे पप्पा नाही म्हणू लागले. हरसूचे पप्पा म्हणे नको म्हणे, लेकराला ताप आली म्हणे, मग हरसूल नको सोबत घेऊ. दवाखान्यात गेलो, मग मा मावस दीर आमची सगळं परिवार आहे इकडं म्हणा. मग मा मावस दीर आलता दवाखान्यात. मग इंजेक्शन दिलं यायला, तापीत इंजेक्शन दिलंय. मला वाटलं होतं इंजेक्शन देणार नाहीत म्हणून, ताप आली म्हणल्यावर कशाला इंजेक्शन देतीन असं वाटलं होतं मला. त्याला पहिल्यांदा गेलते तर म्हणे लय डोकं दुखत होतं, तर डोक्याचं इंजेक्शन दिलं तर पण नाही दिलं. डोकं त्याचं लय डोकं दुखू राहिले, त्याला झोप नव्हती एवढे रात्री आरडायची ती डोक्याला सारखेच. मग मला सारखे सारखे उठू लागले, उठ म्हणे मग लय डोकं दुखायले. आणि ताप तर सांगूच नका किती ताप होती, तर लय ताप होती त्याला, भयान ताप होती. लय सैन केलं त्यानं रात्रभर. म्या म्हणलं मी शेजाऱ्या पाजाऱ्याला उठवते म्हणलं कोणाला, आणि आपण दवाखान्यात जाऊ म्हणलं. कोणाला उठवते म्हणलं मी, तर मग हे म्हणे गाव थोडं आहे म्हणे, कुठं दवाखाने उघडे राहणार आहे, नको म्हणे. नाहीतर मग मन झालं तर कोणाचा दरवाजा वाजवायचा आणि दवाखान्याच्या म्हणलं कोणी सोबत येतंय म्हणलं, आपण मग यायला घेऊन जाऊ. तर हे नाही नाही म्हणू लागले, नको म्हणे. स्वयंपाक पण नाही केला, छकू काय खायना ते काय खायना. रात्री थोडंसं सफरचंद खाऊन गोळ्या घेतल्या. लय घाम यायचा लगे, इथला घाम येऊ लागला त्यायला त्या गोळ्या औषधीनं. सारख्या गोळ्या औषधी पण चांगल्या नाही, पण दुखा दुखायला लागले म्हणून तापानं यानं घ्यायला लागायला लागल्यात. सगळा गळा सोललाय त्यायला, काही खाता येईना गोळ्या येईना. लय दवा झाल्यात आता त्यायच्या. अशी ताप म्या कधीच नव्हती पाहिली त्यायला एवढी ताप आलती म्हणून. पहिली बार एवढी ताप आली.
बरं वाटलं तर कामावर जायचे, बरं वाटलं तर ते जायचेच कामाला. मी त्याला म्हणजाय आराम करा तुम्ही, ते म्हणजाय नाही बरं वाटले मला, बरं वाटले, गोळ्या औषधी घ्यायच्या आणि थोडं बरं वाटलं संध्याकाळी कामाला जायचं. मग असं त्याला ते शीण आलाय त्या जास्तच त्यो दुखाचा. बरं वाटलं बरं वाटलं थोडं जाऊ दे. त्यायचं कसं आहे, बरं वाटलं थोडंसं त्याला घरी करमत नाही, मग ते कामावर गेलं तर चांगलं आहे, जाऊ दे कामावर. काल पण ते कामाला निघले होते, पण म्या म्हणलं तुम्हाला आता अवसान नाही, तुम्हाला लय ताप आहे, तुम्ही कामाला जायचं नाही, तुम्हाला गाडी पण नाही चालवताना येणार म्हणलं. मग मधातून तुम्ही अर्ध्या मधातून कसे घरी वापस येणार? बरं झालं म्या जाऊ दिलं नाही त्यायला काल, जाऊ नका म्हणलं. लयच टेन्शन आलं. आणि लेकरायला काय ते लहान लहान जीव त्यायचा, बापाचं एवढं डोकं दुखायचं, ते एवढे डोक्यानं आलडू लागले तरी पण लहान लहान जीव ते जे झोपले तर उठले पण नाही. आणि म्हणलं आपण पण त्यायला उठवलं तर लेकरं लढतीन पडतीन, काहून आमच्या बापाचं एवढं डोकं दुखायला लागले, लगे झोपेलच नाही. मग चार वाजता थोडीशी त्यायला झोप लागली. म्या म्हणलं घाम पण लय यायला लागलाय तापीनं यानं, म्हणलं आपण काय झोपायचं नाही आता. मग म्या डोळेच नाही लावले, म्हणलं आपण जर डोळे लावून घेतले झोप लागन म्हणलं तर आपण झोपायचंच नाही. तर नाहीच झोपले मी, म्हणलं नको बापा, म्हणलं यायला जर घाम जिरला तर कशाला. छकू दिदीला ताप येऊ राहिली, छकू दिदी पण काही खात नाही. हे म्हणे रसगुल्ले घेऊ का तिला, म्या म्हणलं नको तुम्हाला आता चालायला अवसन नाही, बेकरी लोक जायला, मी भैयाला पाठवीन म्हणलं, तिची इच्छा असली. ती म्हणायला लागली पण ती पण नाही खात. म्हणलं डब्बा आण आणि तसाच पडन म्हणलं, भैयाला काय एवढे रसगुल्ले आवडत नाही, मला काय कोणालाच आवडत नाही, म्हणलं नका घेऊ. चला आता मी आज काय लय एवढं मोठा बनवणार नाही. बाय भावांनो बहिणींनो.